नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात Rayat warta. आज आपण वाघोरा या गावी आहोत. सध्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकाचं बिगुल वाजलेलं आहे. त्या अनुषंगाने आपण अ, टाकरवण जिल्हा परिषद गणातील वाघोरा या गावी आहोत. तर या ठिकाणी काही मंडळी बसलेले आहेत, त्यांच्या अ, क्रिया प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. एकंदरीत गत जिल्हा परिषदेचे जे उमेदवार होते त्यांनी काय विकास केला आहे आणि आत्ता जे कोणी संभाव्य जे चर्चेत नाव त्याच्यातून यांना कोणाला पसंती किंवा काय एकंदरीत प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. अ, नमस्कार.
नमस्कार.
अ, आपलं नाव सांगा.
विलास भगवान बालाजी.
अ, बादाडे साहेब, मला सांगा आता अ, गत जिल्हा परिषद गणात इथं कोण होतं जिल्हा परिषद?
गेल्या वेळेस जिल्हा परिषदला विठ्ठलराव चव्हाण म्हणून ते उमेदवार होते, निवडून बी आले समजा.
आणि त्यांचे काही विकास कामे वगैरे?
विकास नाही काय काही, गेल्या वेळेस काय नाही विकास झाला.
काहीच विकास त्यांनी केला नाही?
नाही नाही.
बरं बरं बरं. आणि आता कोण इच्छुक आहे?
आता एक अ, अरुणराव इंगळे म्हणून एक इच्छुक आहेत.
हा.
पुन्हा जयंत अण्णा नरोडे एक, पुन्हा शिवाजीराव गरडे एक आहेत राजगावचे.
बर.
आणि टाकरूंचे अ, तवरे म्हणून एक आहेत, हे जिल्हा परिषद इच्छुक आहेत.
आणि काय अपेक्षा काय आता त्यांच्याकडून? गेल्या वेळेस अ, ज्यांनी ज्या अपेक्षा त्यांनी केल्या समजा, आता जाहीरनामे तर प्रत्येक जण देते, तर त्यांनी काय जाहीरनामे दिले ते ते केले नाही आणि यांच्याकडून त्या अपेक्षा?
हो. ऑफिसात काय आहे समजा, निवडून आले ह्यांनी गावात कामं करायला पाहिजे. रोडचं काम असेल, लाईटचं काम असेल, पाण्याचं योजना असेल, असे कामं करायला पाहिजेत ना निवडून आल्यावर समजा.
बर. आणि आता हे जे तुम्ही इच्छुक उमेदवारांचे नावे घेतले, तर एकंदरीत वाघोरा या गावातून म्हणजे कोणाला पसंती राहील असं लमसम तुम्हाला वाटतंय?
पसंती आताच काय एवढं सांगता येणार नाही, पण ज्यावेळेस ते उमेदवारी फॉर्म अर्ज क- काढतील, ज्यावेळेस ते अं, उमेदवार कोण कोण राहतील ह्याच्यावर अवलंबून राहतील.
हा. आता आपल्याला माहिती हे अं, माजलगाव विधानसभा मतदारसंघात गाव येते.
हो, माजलगाव.
विद्यमान आमदार प्रकाशदादा सोळंके आणि महाविकास आघाडीचे जे उमेदवार होते विधानसभेचे मोहनदादा जगताप, तर यांना म्हणजे मानणारा कोणता वर्ग जास्त?
हो. आता ह्या दोघाला बी समजा आमदारला बी मानणार वर्ग आहे आणि मोहनरावला बी वाला- मानणार वर्ग आहे.
बर.
हो.
तरी प्रभाव जास्त कोणाचा राहील?
प्रभाव काय आता ह्या दो दो दो- दोघाकडे बी साखर कारखाने आहेत.
बर.
पुन्हा अं, दोघांचे बी काम आहेत समजा, मोहनरावचे बी काम आहेत. काही त्यांनी त्या ज्यावेळेस जिल्हा परिषदला शिक्षण सभापती होती त्यावेळेस त्यांनी बरेचसे कामं केले गावात, शाळेचा रूम आहे ते देणं समजा. आणि वैयक्तिक दादा आमदार असल्यामुळे त्याचे बी समजा काम आहे, तर पण थोडं कारखान्याच्या बाबतीत थोडं लोक नाराज आहेत भावना दिल्यामुळे समजा.
म्हणजे तुमची म्हणणं आहे की भाव जाहीर करायला
हा, भाव कारखाना त्यांनी जाहीर करायला पाहिजे.
अं, दोन्ही कारखाना.
हो.
ठीक आहे, धन्यवाद.
बोला तुम्ही.
काय नाही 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 चेअरमन काय नाही ऐका ना, तुम्ही फक्त एक वाटतंय मामा आता इलेक्शनचं तुम्हाला एकंदरीत कोणाला मतदान करावं किंवा कसं राहील काय?
आता का कोणी आले तरी बी सारखेच होते तर.
बर.
बर का, पण आमच्या शेतकऱ्याकडे कोणी लक्ष देत नाही.
बर बर.
आता पिकाला भाव वर्षा बी कमी कमीच यायला लागला, खताचे भाव अं, दीडीने वाढायला लागले, तर हे आम्हाला कोणतंच पुरत नाही आणि टायमाला काही आम्हाला भेटतच नाही.
बर. बर.
बाकीचे ह्याच्याहून काय करायचं आम्हाला? आता हे ऊसाला भाव आहे आता.
हा.
हे आता अं, कुठं चोवीसशे आणि कुठं पंचवीसशेच म्हणायला, गेल्या वर्षी सत्तावीसशे.
बरं, काय अपेक्षा तुम्हाला आता? तुम्ही शेतकरी दिसायला स्वतः.
कमी जास्त हे, तीन हजाराच्या मोरूनच भाव पाहिजे ना आम्हाला.
म्हणजे कमीत कमी तीन हजार तरी भाव.
तीन हजार तरी द्यायला पाहिजे ना.
आणि मतदानाचं काय का अजून काय ठरलं तुम्ही?
मतदानाचं अजून काहीच का- सांगायला येत नाही आता.
बर.
मतदानाचं काय सांगत आता, हे फार्म हे कोण निघत आहे, काय होतंय हे ह्याच्यात अजून लमट राहिले ना अजून.
बर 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 ठीक आहे, धन्यवाद.
हो.